Hello everyone, welcome back to Double Academy. तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. ठीक आहे, पाहून घ्या नवोदय विद्यालय जी आपली नवोदय परीक्षा जी 2025, ठीक आहे, त्याच्यामध्ये आपली परीक्षा पास झाल्यावर बघा कोणत्या ज्या काही सुविधा आहेत त्या विद्यार्थ्यांना उपलब्ध आहेत. ठीक आहे, विद्यार्थ्यांना कोणत्या कोणत्या सुविधा उपलब्ध आहेत ते तुम्हाला पाहायचं आहे इथे. ठीक आहे, सो व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि नवोदय परीक्षेचा अभ्यास कसा करावा ह्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला व्हिडिओ अपलोड केलेले आहे. सो त्या व्हिडिओ तुम्हाला पूर्णपणे पाहून घ्यायचा आहे. ठीक आहे, बघा जवाहर नवोदय विद्यालयाचे फायदे कोणते? जवाहर नवोदय विद्यालयाचे फायदे कोणते? ठीक आहे, तर पहिला फायदा कोणता आहे? तर त्यांना 6वी ते 12वी पर्यंत जे काही शिक्षण असतं ते शिक्षक त्यांना शिक्षण मोफत असतं. ठीक आहे, 6वी ते 12वी पर्यंतचे शिक्षण मोफत म्हणजे फ्री ऑफ कॉस्ट आहे. ह्याच्यासाठी तुम्हाला 1 रुपया देखील खर्च करावा लागणार नाही आणि तेही शिक्षण तुम्हाला CBSE तर्फे असेल. ठीक आहे, CBSE, ठीक आहे, CBSE चा. आणि तुम्हाला माहिती आहे या जगात कोणतीही गोष्ट खास तर शिक्षण फुकट मिळतं का? कुठे नाही. जगात अशी कोणतीच वस्तू नाही की जी तुम्हाला फुकट मिळते. ठीक आहे, आणि खास तर शिक्षण हे तुम्हाला मोफत मिळतं का? आणि ते सुद्धा CBSE, बघा CBSE चं उच्च शिक्षण आहे, या केंद्र शासनाकडून तुम्हाला या विद्यालयामध्ये पूर्ण शिक्षण मोफत मिळते. ठीक आहे, केंद्र शासनाकडून. क्लिअर आहे आणि फ्री आहे. ठीक आहे, फ्री आहे तुम्हाला हे. त्याच्यानंतरला हे 6वी ते, आणि तुम्ही जर बघत असाल तर इतर ज्या स्कूल आहेत इंटरनॅशनल, ठीक आहे, CBSE, त्यांच्या फीज तुम्हाला माहित असेल, महिन्याला त्याची फी 1-1.5 लाख 1.25 लाख पर्यंत वर्षाला फीज असतात. इथे तर तुम्हाला 6वी ते 12वी पर्यंत सगळं शिक्षण काय मिळते? मोफत मिळते. म्हणजे किती मोठा फायदा आहे हा. म्हणजे तुमच्या वर्षाला किती, वर्षाला तुमचे 1.5-1.5 लाख 1.25-1.25 लाख तुमची काय सेव्हिंग राहते. नाहीतर जर तुम्ही CBSE कडे म्हणजे लावलं, ठीक आहे, ऍडमिशन केलं, तर तिथे आजकाल जे आहे वर्षाला ती तुमची किती 1.5-1.5 लाख फीज आहे. तुम्हाला इथे 6वी ते 12वी म्हणजे 6 वर्ष जे काय ते तुम्हाला सगळं फुकट शिक्षण मिळते, फ्री ऑफ कॉस्ट. इथे तुम्हाला 1 रुपया देखील भरावा मिळत नाही. ठीक आहे, त्याच्यानंतर दुसरं जे आहे म्हणजे बौद्धिक, मानसिक, बघा जे बौद्धिक आहे तेव्हा मानसिक व शारीरिक क्षमतांचा विकास.
बघा, इथे बौद्धिक म्हणजे तुम्हाला मानसिक आणि शारीरिक जी काही क्षमता आहे त्यांचा विकास. खूप जणांना अभ्यासाव्यतिरिक्त सुद्धा काही गोष्टींची आवड असते, ठीक आहे. सो त्या गोष्टींचा देखील त्यांना काय विकास त्यांचा केला जातो तिकडे. आणि त्याच्यानंतर बघायला गेलं तर खेळात प्रावीण्य. खेळात प्रावीण्य म्हणजे आजकाल बघा सगळेच अभ्यासात हुशार, फक्त अभ्यासातच हुशार पाहिजे असं काही आहे का? काही जण अभ्यासात हुशार आहे तर ते काही खेळामध्ये त्यांच्याकडे काही ना काही आवडी असतात त्यांच्या, ठीक आहे. तर ते बघा आजकाल तुम्ही खूप बघत असाल तर खेळामध्ये सुद्धा खूप जण प्रावीण्य मिळवतात. जसं की फॉर एक्झाम्पल कबड्डी झालं किंवा आपलं क्रिकेट झालं, ठीक आहे. अशा काही खूप गोष्टी आहेत ज्यांच्यामध्ये ते काय खेळात प्रावीण्य, पीटीचा तास असतो तिथे, ठीक आहे. ज्याच्या त्याच्या इच्छा म्हणजे ज्याला जे आवडतं त्याच्यामध्ये त्यांची काय प्रावीण्य ते खेळामध्ये मिळवतात आणि त्या क्षमतांचा त्यांचा विकास केला जातो, ठीक आहे. ह्या सगळ्या गोष्टींचा विकास केला जातो. आणि हे जे सहावी ते सीबीएसईचे बोर्डाचे जे आहे सीबीएसईचे, ठीक आहे, ते उच्च शिक्षण आहे, ठीक आहे. आणि त्याच्यामध्ये जे काही टीचर्स लोक असतात, जे काही फॅकल्टी असते ते खूप उच्च दर्जाचे असते, त्यांचे जे शिक्षण असतं, त्यांचे क्वालिफिकेशन असतात खूप चांगलं असतात, त्यामुळे ते चांगलं म्हणजे एकदम बेस्ट एक आहे, ठीक आहे. त्याच्यामध्ये आपण एवढं सगळं तुम्हाला फ्री मिळतंय, चांगल्या प्रकारे शिकवलं जातं तिकडे, ठीक आहे. आणि ह्याच्यामध्ये जर तुम्ही बघणार, ठीक आहे, त्याच्यामध्ये मग फायनल आउटपुट जर आपण काढलं, ठीक आहे, फायनल जर आउटपुट काढलं तर ह्याच्यामध्ये 99% पास होतात. कसं काय? तर बरेच खूप विद्यार्थी आहेत जे की ह्या सगळ्या गोष्टींमध्ये म्हणजे ज्यांनी जवाहर नवोदय विद्यालयमध्ये म्हणजे होते ते, ठीक आहे. आणि त्यांनी जेव्हा ते बाहेर पडले तिकडून तेव्हा ते 99% काय झाले होते, सक्सेस झाले होते. लक्षात ठेवा, सक्सेस झाले होते. का? तर तिकडचं जे आहे म्हणजे सहावी ते बारावीपर्यंत जे काही शिक्षण आहे, तिथे जे काही फॅकल्टीज आहेत, तिकडे टीचर्स आहेत, ते खूप बेस्ट लेवलचे आहेत, खूप बेस्ट लेवलचे, ते चांगल्या पद्धतीने शिकवतात, चांगले आहेत, ठीक आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला फ्री मिळतात. तिथून जर तुमचा चांगल्या बौद्धिक, मानसिक, शारीरिक काही क्षमतांचा विकास होऊ शकतो, ठीक आहे. तुमचे जे खेळात प्रावीण्य ते तुम्हाला सगळं मिळतं. त्यानंतर हे तुमचं जे काही शिक्षण आहे सीबीएसई हाय लेवलचं ते तुमचं केलं जातं. आणि तिथून जर तुम्ही बाहेर पडलात तर 99% लोक सक्सेस होतात विद्यार्थी. आणि आजकाल असे सुद्धा विद्यार्थी आहेत जे इथे बाहेर पडलेत ते काय आहेत आज कुठल्या कुठल्या पोस्टवर आहे ते, तर सायंटिस्ट आहेत, डॉक्टर आहेत, काही टीचर्स आहेत, ठीक आहे. काही खूप म्हणजे भारी भारी म्हणजे खूप चांगले, कोणी तर आउट ऑफ कंट्री म्हणजे बाहेर देशात सुद्धा आहेत, ठीक आहे, फॉरेन कंट्रीमध्ये असे सुद्धा काही स्टुडंट्स आहेत, ठीक आहे. त्यांचा काहीच खर्च, काही खर्च आलाय का? आणि आपण जर असंच 12वीपर्यंत शिक्षण घेतलं सीबीएसई मधून तर आता किती खर्च होतो आपला, वर्षाला 1.5 लाख खर्च आहे आपला. म्हणजे एवढ्या वर्षांचं एवढं किती होणार? हेच तुम्हाला जर नवोदय परीक्षा विद्यालयामध्ये तुम्ही सिलेक्ट झाले, ठीक आहे, तर तुम्हाला हे एवढे सगळे फायदे आहेत. त्यामुळे आजच तयारी लागा अभ्यासाला. आणि नवोदय विद्यालय परीक्षेचा अभ्यास कसा करावा ह्याच्यावर तुम्हाला मी व्हिडिओ टाकलेले आहे, अपलोड केलेले आहे, ठीक आहे. सो तुम्हाला ती व्हिडिओ सर्वांना पाहायची आहे. आणि जर ऍडमिशन घ्यायचं झालं तर आपल्या आपल्या इथे.
डबल अकॅडमी ऍडमिशन चालूच आहे तुमचे सर्वांचे, ठीक आहे. बॅच चालूच आहे. सो आपल्या ऑफिसचा नंबर सुद्धा आहे क्लासचा 8010457760, ठीक आहे. या नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करून ज्यांना कोणाला ऍडमिशन घ्यायचं असेल त्यांनी ऍडमिशन करून घ्या, ठीक आहे. ऍडमिशन करून घ्या, तुमचं सुद्धा सिलेक्शन होणार, ठीक आहे. सिलेक्शन तुमचं होणार आणि तुम्हाला सुद्धा हे फायदे जे काही मी आता सांगितलेले ते सुद्धा तुम्हाला मिळणार. क्लिअर आहे सर्वांना? ठीक आहे. चला, thank you so much सगळ्यांना. बाय.